राता तालुक्यातील शिर्डी येथे माजी मंत्री डॉक्टर दशरथ भांडे यांच्या अध्यक्षतेखाली आदिवासी कोळी महासंघ अधिवेशन पार पडले असून राज्यात एक कोटी तीस लाख आदिवासी असून ते अनुसूचित जमातीच्या सोयी सवलतींना पात्र आहेत त्यांच्याकरिता शासन ग्रामपंचायत विधानसभा लोकसभेकरिता जागा राखीव करते त्यांना लोकसंख्येच्या प्रमाणात बजेटचा हिस्सा मंजूर केला जातो परंतु देताना मात्र एक कोटी आदिवासींनाच अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र आणि वैद्यता प्रमाणपत्र मिळवून देत नाही मिळाल्यास तपासणी समितीच्या नावाखाली रद्द करतात या विरोधात या आदिवासी जनता लोकशाही मार्गाने मोर्चे आंदोलने आमरण उपोषण मतदानावर बहिष्कार इत्यादी मार्गाचा अवलंब संपूर्ण महाराष्ट्रात जिल्ह्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात करीत आहेत त्यांची लोकसंख्या किमान बारा लोकसभा आणि साठ विधानसभा क्षेत्रात निवडणुकीवर परिणाम करण्या इतपत मोठी आहे या प्रश्नावर मार्ग काढण्याकरिता आणि पुढील दिशा ठरवण्याकरता शिर्डी शहरात अधिवेशन घेत असल्याचे माजी मंत्री भांडे यांनी सांगितले राज्यामध्ये आज एक कोटी तीस लाख आदिवासी आहेत जे पंचाळीत जमातीमध्ये विभागलेले आहेत त्यामध्ये चार सात जमाती जर सोडल्या तर इतर जमातींना आरक्षणाचे फायदे मिळवण्याकरता ते जात प्रमाणपत्र पाहिजे असते ते प्रमाणपत्र मिळत नाही त्याची वैधता मिळत नाही त्याच्यामध्ये शासन अडथळे निर्माण करते आणि दुसरं आश्चर्यकारक गोष्ट या राज्यामध्ये ही सुरू आहे गेल्या अनेक वर्षापासून की या सगळ्यांच्या नावावर एक कोटी तीस लाख जनतेच्या नावावर केंद्र निधी देतो राज्य सरकार योजना मंजूर करते पैसे देतात यांच्या संख्येच्या आधारित पंचवीस आमदार आणि पाच खासदार या ठिकाणी महाराष्ट्रात अनुसूचित जमातीचे राखीव आहे परंतु देताना मात्र हे बोगस आहेत अशा पद्धतीचं तीस लाख लोक या ठिकाणचे वल्गना करतात आणि सातत्यानं त्यांच्यावर अन्याय करतात तो अन्याय दूर झाला पाहिजे हा अन्याय दूर करण्यासाठी जे राजकीय पक्ष पुढाकार घेतील त्यांच्यासोबतच पुढच्या काळात हा एक कोटी आदिवासी समाज राहील नाहीतर ते कितीही चांगले असू द्या वैयक्तिक आमचे संबंध कोणाशी कितीही चांगले असू द्या परंतु हा मतदार ज्यांचं भविष्यवेचिराग करण्याचं काम सातत्यानं या राज्यामध्ये गेल्या तीस वर्षापासून सुरू आहे ज्यांच्या मुलाबाळाचं घटनादत्त अधिकार जो पार्लमेंटने दिलेला आहे तो हिरावून घेण्यासाठी वेगवेगळ्या युक्त्या या ठिकाणी या राज्यामध्ये केल्या जात आहेत आणि हे सगळं फुलेशाहू आंबेडकरांचं नाव घेत घेत इथले राज्यकर्ते आहेत आणि त्यांचा निधी हळप करणे त्यांच्या नावावरचे आरक्षित सीट हळप करणे मग ग्रामपंचायतपासून जिल्हा परिषदपासून आमदार असतील खासदार असतील ह्या सीट्स हिरावून घेणे आणि त्यांना जो हक्क आहे भारतीय राज्यघटनेनं दिलेला अनुसूचित जमातीचा तो अनुसूचित जमातीचा हक्क मिळून देणे परंतु बोलताना सांगायचं की हे बोगस आहेत परंतु त्यांच्या नावावर खातांना मात्र यांना लाज वाटत नाही या सगळ्यांच्या विरोधामध्ये म्हणजे राज्यकर्त्यांच्या विरोधामध्ये हा एल्गार पूर्ण राज्यामध्ये सुरू झालेला आहे जे लोक या लोकलढ्यामध्ये सोबत येतील ते आमचे जे येणार नाहीत ते आमच्या जातीचे असू दे आमच्या गटाचे असू दे आमच्या पक्षाचे असू दे त्यांना आम्ही बाहेरची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असा निर्णय या ठिकाणी एक कोटी जनतेनं केलेला आहे